तर गुड इव्हिनिंग सर्वांना. आज आहे वसुबारस. तर वसुबारसच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही चाललोय मुलांना कपडे घेण्यासाठी दिवाळीला. तर चला तर मग बोलते तुमच्याशी थोड्या वेळानं. तर चाललोय आता आम्ही चालत. आता आहे इशू आणि पुढच्या साईडला आहेत हर्षी आणि पप्पा. तर इथून जो वरी ब्रिज आहे ना, तो मुंबई दिल्ली हायवे आहे, दिल्लीवरून मुंबईला जाणार. इशू दीदी.
आणि हे जे आहे ना समोरचं, तर ते आहे मेट्रो स्टेशन. आणि इथे येऊन थांबलो आम्ही. त्यानंतर इकडच्या साईडला जो हायवे आहे तो दिल्लीवरून मुंबईला जाणार आहे आणि समोरच त्याच्या इकडच्या साईडला मेट्रो स्टेशन आहे. तर आता चला तर आतमध्ये जाऊया. इथं स्लायडिंगच्या स्टेअर्स आहेत, पायऱ्या. तर आयुष्य आहे ना चढायला घाबरत होती, मग त्यांनी तिला घेतलं आणि गेले. मग नंतर मग खाली हाताला धरून तिच्या ते गेले पुढे आणि त्यांच्या पाठोपाठ मी पण गेले मग खाली त्याच पायऱ्यांनी. तिथून आम्ही गेलो नंतर तिकीट काउंटरला आणि फौजी मग तिथे गेल्यानंतर तिकीट घेतलं आमचं आणि त्याच्यानंतर आम्ही इथं थांबलो मेट्रोची वाट बघत.
तर येऊन थांबले आम्ही. आता तिकीट वगैरे काढलं. तर 5 मिनिटासाठी गाडी गेली आमची. आता दुसरी येईल त्यावेळेस मग जायचं. तर बसले तिथे वेटिंगला. इथं बसले ते दोघं आणि हर्षीचं चालली इथं पण पळापळीच. आणि हे जे असे दरवाजे दरवाजे दिसते, तर ह्याच्यामध्ये आहे आता मेट्रो.
तर इथं आलेली आहे मेट्रो आणि मी फौजींना विचारत होते की कसं बसायचं वगैरे काय म्हणून, कारण फर्स्ट टाईम माझा एक्सपिरियन्स होता मेट्रोमधला.
आणि इथे येऊन बसलेले. काहीच गर्दी नाहीये, कारण आता सगळे ऑफिसचे लोक खाली झालेले आहेत, त्याच्यामुळं आता आम्ही चाललेलो आहे. इशू इथं बसली. चालली गाडी. इकडे पुढे येत आहे. दीदी.
भारत की सबसे तेज मेट्रो में आपका स्वागत है। हमें गर्व है कि हम आपके साथ हैं और आपकी यात्रा को सुरक्षित और सुखद बनाने का प्रयास कर रहे हैं।
त्यानंतर आम्ही आलो लाईफस्टाईल मॉलमध्ये आणि तिथं इशूचे हर्षूचे कपडे वगैरे बघितले आणि थोडे खरेदी पण केले एक दोन ड्रेस. आणि त्यानंतर आम्ही गेलो दुसऱ्या मॉलमध्ये, मला पण कपडे बघायचे होते त्यासाठी. तर नंतर मग गेलो आम्ही झुडिओमध्ये. तर आता इथे इशूचे आणि हर्षूचे बघतो पहिल्यांदा कपडे.
काय घ्यायचं? टी शर्ट घ्यायचं का?
फुल घ्यायचं.
फुल वाजून घेऊया फुल.
हर्षू सोड सोड. कुठे?
तर इथे छान आहे ना, मॉलच्या बाहेर आहे ना राम आणि सीताचं केलेलं होतं डेकोरेशन, तिथं आम्ही फोटो वगैरे काढले.
झुडिओ आणखी थोडं घे ना, एक कलर घेऊ आपण एक कुठला तरी. आलो आता शॉपिंग करून आम्ही सगळी. आणि हर्षू बघा, हर्षूला आता लागली भूक आणि तहान पण. तर आलोय आता आणि 4 मिनिटं टाईम आहे, तर बसली मी आता इथं. आणि हे तिकीट असल्याशिवाय एंट्री नाही आहे आतमध्ये, जाताना पण आणि बाहेर येताना पण. आणि हर्षूचा खेळ चाललाय बघा, फिरत फिरत सगळ्या ह्याच्यामध्ये रडत आहे.
त्यानंतर मेट्रो आली आणि ते सगळे लोक बाहेर आल्यानंतर मग आम्ही चढलो आणि आलो घरी निघून. तर घरी यायला किती 2 ते 3 मिनिट लागतात आम्हाला तिथून इथेपर्यंत. पहिला स्टॉप होता आमचा. आणि त्यानंतर मग घरी गेलो पायी चालत चालत.
तर ह्या दोन बॅग अशी शॉपिंग केली होती आम्ही, तुम्हाला दाखवते एक एक करून. तर हा जो आहे ना तो स्वेट शर्ट इशूसाठी घेतलेला आहे असं. त्याच्यानंतर हा एक स्वेटर आहे, तर हर्षूसाठी घेतलेला आहे हा स्वेटर. त्याच्यानंतर हा पण एक स्वेटरच घेतलेला आहे. आता म्हणलं थंडी स्टार्ट होतीये तर दोघांसाठी आधी थंडीचेच कपडे घेतले, हे घेतले हर्षूसाठीच. आणि हर्षूला तशा भरपूर पॅन्ट आहेत, म्हणलं हर्षूला नको, तर ही एक गरम पॅन्ट घेतली इशूसाठी. दाखव आता कपड्यांवर खाली फिरवून इशू.
आणि आता दाखव इकडं माझं. आणि माझ्यासाठी एक नाईट ड्रेस घेतला, तर हा आहे फौजींच्या चॉईसचा आहे, तर त्यांना आवडला तर म्हणलं घ्यावं. तर हा घेतलेला आहे, असा टॉप आहे आणि कपडा एकदम असा सॉफ्ट आहे त्याचा. कपडा मला आवडला याचा, एकदम असा सॉफ्ट आहे, असा सॉफ्ट कपडा आहे याचा.
हर्षू दिसतोय तुझ्यापाशी.
मलमलचा दिसू दे. आणि लिपस्टिक म्हटलं नाही आहेत माझ्याकडं, तर एक लिपस्टिक घेतलेली आहे, झुडिओमधूनच घेतलेले. आणि ह्या माझं जी शॉपिंग आहे ती झुडिओमधूनच केलेली आणि हर्षूचं जे आहे ते आणि इशीचं लाईफस्टाईल.
मम्मी मला मम्मी.